पत्रकार बंधूंचं मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो आणि स्वागत आणि अभिनंदन सुद्धा करतो. आपल्याला सर्वांना माहिती आहे की सोळा मार्च रोजी धाराशिव येथे जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं या ठिकाणी पत्रकार परिषद घेतली होती आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये माजी सभापती सौ मुळेंचे चिरंजीव पिंटू मुळे हा भाजपचा संबंधित कार्यकर्ता आहे म्हणून त्यावेळेस मी त्या ठिकाणी उल्लेख केला होता. त्याला प्रतिउत्तर म्हणून या ठिकाणी माजी नगराध्यक्ष रोचकरी यांनी धीरज पाटील हे पराभवाच्या कारणाने वैफल्यग्रस्त आहेत आणि बिनकामाची बडबड त्या ठिकाणी ते करत आहेत असे नमूद केले. कोणी एखादा आमदार साहेबाच्या खुर्चीला खुर्ची लावून जर बसत असेल आणि फोटो काढत असेल तर तो भाजपचा कार्यकर्ता असू शकत नाही असं त्यांनी स्पष्टीकरण दिलं होतं. मला या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं सांगावंसं वाटतंय, ह्या ड्रग ड्रग्ज तुळजापूर ड्रग्ज रॅकेटमध्ये दोन तीन दिवसापूर्वी चार्जशीट दाखल झाली आणि गोपनीय नावं समोर आली. त्यामध्ये प्रामुख्याने माजी नगराध्यक्षांचे पती माजी नगरसेवक विनोद पिटू गंगणे, माजी नगराध्यक्ष प्रभारी नगराध्यक्ष बापू कने, पंचायत समितीचे उपसभापती शरद जगदाळे जमदाडे शरद जमदाडे आणि नळदुर्गचे ठाकूर म्हणून कोणतरी आहे, असे अनेक नावं मुख्य आरोपी म्हणून पुढे आलेली आहेत. का आलेली आहेत? ज्या अर्थी पोलीस यंत्रणांनी चौकशी अंती त्यांचे ज्यावेळेस सीडीआर तपासले असतील, कॉल रेकॉर्डिंग तपासले असतील, त्यांचे बँक खाते तपासले असतील, त्या अर्थी त्या ठिकाणी नावं आलेली आहेत. मी माजी नगराध्यक्षांना सांगू इच्छितो की नक्कीच या ठिकाणी गेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये माझा पराभव झालेला असेल, पण मी स्वाभिमानानं लढलो त्या ठिकाणी आणि सर्वसामान्य जनतेनं निष्ठेनं मला शहाण्णव हजार मतं या ठिकाणी मला दिलेली आहे. मला कुठलाही पैसा खर्च न करता ह्या मिळालेली जी मते आहेत ही स्वाभिमानाची आणि निष्ठेची मतं आणि प्रामाणिकतेची मतं मिळालेली आहेत. त्यामुळे वैफल्यग्रस्त राहण्याचं कारण नाही. मी पहिल्यांदाच लढलो या ठिकाणी, परंतु आत्मविश्वासानं आणि निष्ठेनं आम्ही या ठिकाणी लढलेलो. आज हे आरोप करत असताना आम्ही शहानिशा करून या ठिकाणी आज पत्रकार परिषद घेत आहोत की ही जी काही मंडळी आहेत ही भाजपच्या संबंधित आहेत का नाही. आज तू पत्रकार परिषद मी घेतली आहे, पण मी पत्रकारांना विचारू इच्छितो की ही मंडळी कोणाच्या संबंधित आहेत, कोणत्या पक्षाच्या संबंधित आहेत, कोणत्या राजकीय पुढाऱ्याच्या संबंधित आहेत, हे आपण सर्व जाणता. गेल्या तीन चार वर्षापासून हा काळा धंदा सगळ्यांना माहिती आहे, आमदारांना सुद्धा माहिती आहे. ज्यावेळेस हे राष्ट्रवादीमध्ये होते राणा जगजितसिंह पाटील आणि त्यानंतर बीजेपीमध्ये आले, हे सर्वजण त्यांच्या मागे आलेले आहेत. त्यांची सर्व शहरातील आणि ग्रामीण भागातील सूत्र ही लोक या ठिकाणी सांभाळत आलेली आहेत. आज आमचं दुर्दैव म्हणा की या ठिकाणी तुळजापूर सारख्या ठिकाणी एक नागरिक म्हणून आज आम्ही सर्वजण या ठिकाणी बोलतोय की कित्येक घरं या ड्रग्ज प्रकरणामुळे उद्ध्वस्त झालेली आहेत. एक उंबरठा ओलांडला की दुसऱ्या उंबरठ्यावर ड्रग्ज घेणारा माणूस किंवा ड्रग्ज घेणारा व्यक्ती आढळून येत आहे. आतापर्यंत जवळजवळ दोनशे अडीचशे लोकांना नोटिसा दिल्याचे पोलीस सूत्रांकडनं कळालेलं आहे की त्याची चौकशी होत आहे. परंतु या चौकशी दरम्यान मला वाटतंय की ज्याचं ट्रान्झॅक्शन झालंय म्हणून त्याला या ठिकाणी त्यांची नावं घ्यावी. आज भाजपची एवढी मंडळी पकडली म्हणून राष्ट्रवादीवाल्याची पकडावी, शिवसेनेची पकडावी, काँग्रेसची पकडावी असं नाहीये. आज आपला हात बरबटलाय म्हणून सगळ्याचा हात बरबटायला लावायचं काम या ठिकाणी ही मंडळी करत आहे. चौकशी जरूर करावी, याच्यामध्ये पक्षपात न करता सगळ्यांवर कारवाई करावी जे दोषी आहेत त्यांच्यावर. परंतु सूडबुद्धीनं, राजकीय द्वेष्टेनं या ठिकाणी कुठली कारवाई होता कामा नाही. पोलीस यंत्रणा त्यांचं काम चांगल्या पद्धतीनं करत आलेली आहे. मी या ठिकाणी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून डीवायएसपी तसेच पी एस आय ठाकूर साहेब आणि एल सी बीची यंत्रणा असेल, यांचं मनापासून अभिनंदन करतो की कुणाच्याही दबावाला बळी न पडता या ठिकाणी त्यांनी हे काम केलेलं आहे. आज राणा जगजितसिंह पाटील म्हणतात की माझ्या सांगण्यावरून कारवाई झाली. ह्या लोकांचे हात खोलवर गेल्यानंतर त्यांना कळालं की आपल्या संबंधित लोकांची हात बरबटलेले आहेत.